की मला वाटतं की नवजीवन आपल्याला बघ मिळालं. डोळे चष्मा 2.6चा चष्मा होता, जाड भिंगाचा. मला लोक हसत होते असं पाहून दिसे नाही. आज माझा चष्मा गेला, बारीकातलं बारीक अक्षर मला दिसतं. आत्ता मध्यंतरी माझे मित्र डॉक्टर भेटले, डॉक्टर लगदिवे. ते म्हणे वा मला आर्थरायटिस आपल्या किडनीमध्ये खडे झालेत म्हणे, ब्लॅडरमध्ये, किडनीमध्ये. म्हटलं तू मी सांगतो ते करतं काय 7 दिवस? ते पण सांग दादा काय करत. दसऱ्याच्या दिवशी आपण सोनं वाहतो, त्याला आपल्या पूर्वजांनी सोनं काय म्हटलं हो? काय असं नाही, इतर वनस्पतीचे पानं नाही, अभाट्याच्या पानाला सोनं का म्हटलं? खरंच सोनं आहे ते. त्याचं चूर्ण जर तुम्ही 8 दिवस घेतलं तर पोटामधले खडे 50,000 60,000 रुपये ऑपरेशनला द्यायचं काम नाही. 7 दिवसामध्ये तुम्ही निघून जाता. बेलाची पानं शंकराला का वाहतात? इतर झाडाची पानं नाही वाहत. 3 पानं असतात. शरीर प्रकृती आपली वात, पित्त आणि कफ, हे याचा इम्बॅलन्स झाला की बिमाऱ्या सुरू होतात. भगवंताला, महादेवाला बेलाची पानं वाहतात. ते जर पानं आणले आपण आणि 5 दिवस त्याचा ज्यूस घेतला तर तुम्हाला सर्दी, पडसा, वात, पीत, कफ हे काहीच होणार नाही. आणि हा एक अनुभूती मी तुम्हाला सांगत नाही, पण तुम्हाला स्वतः अनुभूती घेतली मी, म्हणून मी आत्मविश्वास तुम्हाला हे सांगतो आहे. एखाद्या वेळेला पोटामध्ये रक्तस्राव सुरू होते, ताबडतोब आपण धाव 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 डॉक्टरकडे जातो, डॉक्टर साहेब रक्तस्राव सुरू झाला काय करावं? गणपतीला दुर्वा वाहतात. दुर्वाच का वाहतात? इतर गवत नाही काय? पण दुर्वाचा चमचाभर तुम्ही रस घेतला तर कसंही ब्लिडिंग तुमचं सुरू झालं तर ताबडतोब 10 मिनिटामध्ये थांबते. इतकी त्याच्यामध्ये ताकद आहे. पिंपळाच्या पानामध्ये बद्धकोश आपलं हे आहे, पाईल्स, मुळव्याध, पिंपळाच्या पानाचा 7 दिवस तुम्ही ज्यूस घ्या, डॉक्टरकडे जायचं काम नाही. मला पॅरालिसिस झाला होता, तोंड वाकडं झालं होतं, तो डोळा बिलकुल एक सेकंड थांबत नव्हता, असा असा असा, आणि लोकं पाहून माझ्याकडे हसायचे. आज मला नवल वाटते या प्रकृतीमध्ये भगवंतानं इतके इतके जबरदस्त केले, फक्त आपल्याला त्याची माहिती नाही आणि आपण माहिती करून घेत नाही. जे पूर्वजांनी सांगितलं आपल्याला खाणं, तेच खाणं आपण सुरू.
लहानपणी आमची आई सांगायची भाजीला काही नाही, तरोट्याच्या पानांना, तरोटा 2 पानावर असताना तरोट्याच्या पानानं ते हे केलं, तुम्हाला आयुष्यामध्ये कधीही पोटदुखीचा विकार होणार नाही. एकदा तरी जीवनामध्ये वर्षातून एकदा तरोट्याच्या पालाची भाजी खाल्ली. अंबाडी, तरोटा. डॉक्टर सांगतात की मुलांना कॅल्शियम कमी आहे, दूध द्या. दूध नवल वाटते मला, 3.5% दुधामध्ये कॅल्शियम आहे. चिंचेच्या पानामध्ये 1600 पट आहे, मोहरीच्या पानामध्ये 3200 पट कॅल्शियम आहे. म्हणजे आश्चर्य वाटते, इतकं असताना आपण चिंचेच्या पानाचा थोडासा अर्धा कप रस पोरांना देत नाही, दूध पाजतो आपण. वास्तविक दूध, मैदा, साखर आणि मीठ हे चार जहर जहर आहेत. हे आपण जीवनामध्ये जे कमी केले आणि हे जे प्रकृतीनं आपल्याला वरदान दिलेलं आहे त्याप्रमाणे जर आपण राहिलो तर 100 वर्षापर्यंत आपण कुठलीही व्याधी होणार नाही. लोक बिमार पडले, माझ्याबरोबर 72 लोक, 59मध्ये 72 लोक लागलो होतो आम्ही, आज एकही जिवंत नाही, एकही जिवंत नाही. आज मी 85,000 रुपये मला गव्हर्नमेंट पेन्शन देते. जेव्हा मी जिवंत असल्याचं प्रमाणपत्र द्यायला बँकेमध्ये जातो तेव्हा बँकेमध्ये म्हणतात, काका तुम्ही अजून जिवंत का हो? म्हणजे नवल वाटते. आणि मोठ्या आदरानं सांगतात की काका तुम्ही काय करून राहिले, एकमेव मी जिवंत आहे 72 पैकी.
शतायुषी भव.
म्हणजे भगवंतानं फक्त विश्वास, प्रबळ विश्वास देवावर पाहिजे. आणि जे काय आपल्या जीवनामध्ये आपल्याला मार्गदर्शन करणारे लोक येतात ते एकदा ती अनुभूती तर घ्या. आता जयानं सांगितलं की बाबा तुम्ही तपस्या शिबिरामध्ये असं असं करा तुम्ही, आणि ते विश्वास नसेल तर काही नाही. आपल्या आईला आपण आई म्हणतो, वडिलाला वडील म्हणतो. आपल्याला माहीत असं आपला वडील कोण आहे, आईला आई सांगते म्हणून आपला वडील म्हणतो. एवढा विश्वास पाहिजे आपला त्या गोष्टीवर. आणि ज्या दिवशीला तुम्ही निसर्गाशी समरस व्हाल आणि ज्या दिवशी निसर्गाशी तुमचा वार्तालाप होईल त्या दिवशी तुमच्या जीवनामध्ये नवल चैतन्य निर्माण झाल्यासारखं दिसेल. मी याची अनुभूती घेतली आणि म्हणून आत्मविश्वासानं मी तुम्हाला सांगतो की कृपा करून जे तुमच्या गावामध्ये रोगी आहेत त्यांना या 5 दिवसाच्या शिबिरासाठी जरूर पाठवा. आमच्या गावामध्ये 48 लोक साखरेच्या बिमारीनं परेशान आहेत, इन्सुलिन घेतात, दररोज इन्सुलिन.
अमेरिकेचे इन्शुलिनचे कारखाने सर्व अमेरिकेचे भांडवल त्याच्यावर चालते इन्शुलिनवर. आणि आपले डॉक्टर लोक सांगतात इन्शुलिन घ्या, पण चिंचेचे पानं किंवा मोहरीचे पानाचा रस हे कोणी घेत नाही, कारण हे सर्वात नालायक आहे अंदर बसलेली. सर्व अवयवामध्ये जर नालायक अवयव कोणता असेल तर हे अंदर. जिथं नाही तिथे बदलते, जिथं नाही तिथे बोलते, हा बोलला की लोकांशी भांडणं होतात आणि आपलं कंट्रोल नाही राहिलं की अंदर तुम्हाला खराब करून टाकते. म्हणून पहिले आवश्यक आहे की जिभेवर कंट्रोल, हे अत्यंत गरजेचं आहे. जीभ ज्यानं सांभाळली त्याचं आयुष्य आहे. मला एखाद्या माणसाने शिवी दिली तर भगवंतानं माझे कान गमावले आहेत याच्यासाठी. आणि कानाची गरजच नाही काय म्हातारपणी, काही कोणी शिवी दिली तरी रागाच येत नाही. आणि म्हणून भगवंतानं जे कान आपले बधीर करून टाकले त्याला कारण हे आहे. नवल वाटतं मला की आपण कुठं चाललो.
तुमचं लहानपण बद्दल सांगा.
लहानपणी खायला भाकर मिळाल. 52ची गोष्ट आहे. माझा जन्म 35चा आहे. 29/4/35 तारखेला माझा जन्म झाला. माझे वडील भडंगाच्या खटल्यावर दिवाणजी होते. माझा जन्म तिथला आहे. काही खायला मिळत नव्हतं. गावाला आलो, तेव्हाची खाली पडली बुरशी लागलेली ज्वारीची भाकर खाल्ली. फिरा गाई घेऊन जायचो, एक आणा गाय चरायला, येताना फांजीची भाजी, तरोट्याचा पाना याची भाजी आई खाऊ घालायची.
त्याच्या भाकरी.
आश्चर्य वाटेल की पीठ गाळत नव्हती, कारण ते पीठ कमी होत होतं. मग गाळं निघाल्यानंतर ते म्हणजे तिला डोकं होतं असं समजतो मी, कारण तुम्ही जे गाळता त्या टरफलामध्ये जेवढं जीवनसत्व आहे तेवढं पिठातमध्ये नाही. आपण सर्वात म्हणजे चांगला करण्याचा प्रयत्न करतो, पण कधीही
एक दिवाळी कशी झाली तुमची? दिवाळी तुमची ती कशी झाली?
किंवा जबरदस्त आहे की कधीही पीठ गाळायचं नाही. ज्वारीचं पीठ म्हणा, गव्हाचं पीठ म्हणा, सर्व जीवनसत्व त्या टरफलामध्ये असतात, पण आपल्याला माहीत नाही. जिभेच्या पायी आपण आपला सत्यानाश करून घेतो. माझी सर्व माता भगिनींना एकच विनंती आहे, उद्यापासून स्वयंपाक करत असताना सुनेला सांगा, सुनबाई गाळू नको. हां, त्याच्यामध्ये जर समजा ज्वारीचे दाणे असले ते काढून टाका, पण कोंडा जो आहे अतिशय जीवनसत्व असतात कोंड्यामध्ये.
काय जीवन एवढं क्लिष्ट केलं माझं, कल्पनेच्या बाहेर गेलं. सांगळूद, दर्यापूरजवळ सांगळूद आहे. 750 एकर जमीन, 5 भाऊ, संस्थानिक होत आहे पाचही भावाचे. मोठा वाडा, प्रत्येकाला 2-2 पत्नी, 36 संतानं त्या घरात. माझे वडील एकदा गेले बहिणीच्या भेटीला, तर ते जावई जे होते, किती दिवस मुक्काम आहे? वडिलांनी लगेच बहिणीचं दर्शन घेतलं, थैली घेतली, गावाला परत आले. 15 वर्ष गेले नाहीत. जेव्हा म्हातारा मेला तेव्हा म्हणून गेले. मग यांना मामाशिवाय कोणीच नव्हतं, म्हणून वडील वारल्यानंतर, तेरवी झाल्यानंतर सर्व एक पाचही भाऊ आले. तर मामाच्या घरी तर खायची सोय नाही, तर 2 बंड्यामध्ये सर्व सामान भरलं, गहू, तांदूळ, साखर, मीठ, मसाला, तेल, आणि ते वाटून दिलं. आणि मग दुसऱ्या दिवशी घोड्याच्या बग्गीनं पाचही भाऊ तिथे आले. 8 दिवस त्यांना मुक्काम केला. आणि मामा, तुमचं वय आता झालेलं आहे, तुम्ही कधी जाऊ शकता, तर मी या पोराला घेऊन जातो. मी म्हटलं मी येणार नाही. मी रडायला लागलो, असा कसा येत नाही, चाल. मला जबरदस्तीने घेऊन गेले आणि 3 वर्षापर्यंत आई वडिलांची भेट दिली नाही. आणि एवढा दम भरला, तू जर नापास झाला तर फोडून टाकीन. आणि त्यांचा वचक इतका होता की मी घाबरायला लागलो. आणि त्या घाबरण्यामुळे मी जसं म्हटलं तसं करायला लागलो आणि माझं जीवन आज स्वर्णमय झालेलं आहे. म्हणजे मला आश्चर्य वाटते की 18 विश्व दारिद्र्यात जन्म घेतलेला मी दिवाळीच्या दिवशी आई भूक लागली मला तरी खायला दे काहीतरी, तुमचे वडील आले नाही म्हणे खामगावरून, मी काय देऊ खायला, मला खा म्हणे. उभ्या भिंती सारवायची आई, शेरभर ज्वारी आणायची. आश्चर्य वाटेल, गेलो मला भाकर दे. बामणाच्या घरी गेली आई, सुनबाई, माझ्या सोन्यासारखे पोरं उपाशी आहेत, शेरभर तरी पीठ दे. कारण पाटलाच्या घरी काहीच नव्हतं. ते म्हणजे काय सांगू सुनबाई, माझ्या मालकाला सुद्धा कोणी भिक्षुकी दिली नाही. इतका भीषण काळ. कालच्या परवाच्या शिळ्या भाकरी या 4 घेऊन या, माझ्या दाताला काही चावत नाही. त्या शिळ्या भाकरी घोळ्यामध्ये घोळात आणले. दिवाळीचा दिवस 9 वाजता, आम्हाला फक्त फटाके दिसत, श्रीमंताचे बरोबर फटाके फोडू, आम्हाला त्याचाच आनंद. भाकरी आणल्या, तेल नव्हतं, मीठ नव्हतं, भाकरी घेतली, तिखट टाकलं आणि ते अर्धी अर्धी भाकर आम्ही सर्वांनी खाल्ली.
आणि फटाक्याचा आनंद घ्यायला लागलो. ते दिवस पाहिल्यानंतर असं वाटते आज तर खूप सुखी आहे, पण आयुष्य कमी झालं माणसाचं. दुर्दैव आहे. फक्त तुम्ही जिभेवर कंट्रोल करा, जास्तीत जास्त फळं, जास्तीत जास्त भाजीपाला, कच्च्यात कच्चा, जेवायचं कामच नाही, भाकरीची गरज नाही, पोळीची गरज नाही, भाताची गरज नाही, काही नाही, काही नाही. हे जर तुम्ही सुरू केलं, आता मला 92 वर्षामध्ये माझ्या असं मला अशक्तपणा जाणवत नाही, फक्त पाय थोडेसे डगमगतात, शरीराचा भार सांभाळू शकत नाहीत अशा परिस्थितीमध्ये, पण बाकीचं मला कुठलंही हे नाही. मी इतका दिवसभर आनंदी असतो आणि भगवान कृष्णाच्या याच्यामध्ये तल्लीन असतो. वृंदावन का कृष्ण कन्हैया सबके आंखों का प्यारा, मन ही मन तो जले राधिका, मन ही मन तो जले राधिका,
मोहन है सबसे प्यारा. मोहन है सब.
मोहन मोहन तो है सबका प्यारा. हे गाणे लावून देतो, मस्त बसतो बस जीवनामध्ये. आणि भगवंतानं एवढं भरभराट दिलं की तुम्हाला काय सांगू. जेव्हा मुलं शिकायला होते.